आज आम्ही बॉनचं ख्रिसमस मार्केट फिरायला आलेलो आहोत. मार्केट खूप छान सजलेलं आहे बघा. लाइटिंग वगैरे छान लावलेली आहे.
सुरुवात केलेली आहे बघा हे मार्केटला. पुढे खूप मोठं मार्केट आहे.
छान मार्केट सजलेलं आहे बघा. आपल्याकडे कसं दिवाळीला सजलेलं असतं ना मार्केट, तसंच इथे नाताळामध्ये असतं. इथे खाण्यापिण्याचे वेगवेगळे स्टॉल आहे आणि बरेचसे वस्तू पण विकायला आलेले आहे बघा. इथे बघा बांबूपासून बनवलेले बास्केट आहे, हँडमेड आहे बघा. त्याच्यापासून बरेच छान छान वस्तू बनवलेल्या आहे. आम्ही विचारल्यावर त्यांनी सांगितलं की हाताने बनवलेलं आहे बघा. ही सायकलच्या शेपची बास्केट आहे बघा. समोरनं सायकल आहे आणि मागनं बास्केट ठेवलेली आहे. खूप छान आहे दिसायला आहे. सायकल बघा किती छान गोड मस्त दिसत आहे. या मार्केटमध्ये खूपच वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहे बघा. सॉक्सपासनं थंडीचे कपडे, मुलांची खेळणी आणि मार्केटला गर्दी पण खूप आहे. लहान मुलांचे छान छान खेळणी होते बघा. सांता क्लॉजचे मिनिएचर होते. आणि लाकडी वस्तू पण होते बघा हाताने बनवलेल्या. हँडमेड वस्तू खूप चांगल्या चांगल्या बनवलेल्या आहे बघा. ख्रिसमस ट्री आहे, सांता क्लॉज आहे बघा. घरांचे वेगवेगळे डिझाईन आहे बघा इथे. आणि हे बघा इथे चॉकलेट बनवण्याचे मोल्ड आहे बघा, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या शेपचे आहे.
हे ख्रिसमस मार्केट आहे ना, जवळजवळ एक महिना आधीपासूनच सुरू होतं. इथे रोज संध्याकाळी खूप गर्दी असते. असंच हे ख्रिसमस मार्केट आहे ना, एक महिना भरलेलं राहतं बघा. खाण्यापिण्याचे स्टॉल असतात, लहान मुलांचे खेळण्याची वस्तू किंवा हँडमेड वस्तू बनवलेल्या, क्राफ्टच्या वस्तू बनवलेल्या असतात. प्रत्येकाचे एक वेगवेगळे स्टॉल लागलेले असतात बघा. 24 तारखेला इथे ख्रिसमस नाईट साजरी केली जाते. 25 तारखेला सर्वजण ख्रिसमस आपापल्या घरी साजरी करतात. इथे असं आम्ही पाहिलेलं आहे. 25 तारखेला ना अजिबातच रस्त्यावर गर्दी नव्हती, सर्व लोक आपापल्या घरी होती. रेस्टॉरंटसुद्धा उघडी नव्हती, क्वचितच एखाद दुसरं रेस्टॉरंट उघडं होतं. इथे चुरोज नावाचा एक गोड पदार्थ मिळतो, खूप फेमस आहे, चवीला छान लागतो. इथे बघा खाण्यापिण्याचे मोठमोठे स्टॉल लागलेले आहे. Pasta, pizza, burger. बर्गरचे तर खूप वेगवेगळे प्रकार आहे बघा. आणि खूप गर्दी होती स्टॉलवर. या स्टॉलवर बघा लहान मुलांची इलेक्ट्रॉनिक खेळणी, सांताक्लॉसचे मिनिएचर. आपल्याकडे कसा जत्रा भरतो ना, त्याच प्रकारे इथे पण लहान मुलांसाठी पण झोपाळे, पाळणं होते बघा. आपल्याकडे कसा मुंबईला वडापाव फेमस आहे ना, इथला पण हा एक पदार्थ आहे, ब्रेडचाच बनलेला आहे, रॅप म्हणतात त्याला. खूपच गर्दी आहे बघा त्या स्टॉलवर. इथं उलनचे बरेच प्रकार आहे बघा. आपल्याला कस्टमाइज करून देत होते, जसं हवं आहे ना तसं. बॅग वगैरे पण होते बघा इथं विकायला. या ख्रिसमस मार्केटमध्ये बऱ्याचशा फॅमिली येऊन एन्जॉय करत होते. एक प्रकारचं गेट टुगेदरच आहे ख्रिसमस मार्केट म्हणजे हे. आणि खूप छान सजलेलं होतं बघा, डेकोरेशन तर छान केलेलं होतं.
आम्ही खूप छान एन्जॉय केलं ख्रिसमस मार्केट हे. 3 ते 3.5 तास फिरत होतो मस्त या मार्केटमध्ये. पहिल्यांदाच ख्रिसमस मार्केटचा अनुभव पाहायला मिळाला आम्हाला. इथं आम्ही रायब कुखन या नावाचा एक पदार्थ खाल्ला. खूप छान लागला चवीला. बटाट्यापासून बनलेला होता.
याबरोबर खाण्यासाठी ॲपल सॉस दिलेला होता. खूप छान होता चवीला.
या ख्रिसमस मार्केटमध्ये आम्ही खूपच एन्जॉय केलं. जवळजवळ 3 ते 4 तास घालवले या मार्केटमध्ये आम्ही. पूर्ण फिरून मग रात्री आम्ही घरी आलो.